अंबडमध्ये रक्तरंजित थरार, दारूच्या नशेत वादातून खून. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी दुपारी दत्त मंदिर बस स्टॉपजवळील देशी दारू दुकानाजवळ दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून एका इसमाचा खून झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या हल्ल्यात गणपत घारे, वय 50 वर्ष, राहणार उंटवाडी यांचा मृत्यू झाला आहे. घारे आणि समोद कौर, वय 35 वर्ष, हे दोघेही दारू दुकानासमोर बसून दारू पित होते. याचवेळी दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद चिघळल्याने समोद कौरने जवळच असलेल्या लाकडी दांडक्याने घारे यांच्या डोक्यात जोरात वार केला. या गंभीर मारहाणीत घारे यांचा शासकीय रुग्णालयात नेले असता मृत्यू झाला. या मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. घटनेनंतर अंबड पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपीला अटक केली आहे. दोघेही नशेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून दारू दुकानांभोवती वाढत चाललेली असुरक्षितता आणि गुन्हेगारी प्रवृत्तींबद्दल स्थानिकांमध्ये नाराजी आहे.
आज दिनांक 8/7/25 रोजी साधारणतः 11:45च्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्यासमोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.